नवनीत राणांचा लोकसभा लढवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कारण 2021 साली मुंबई उच्च न्यायालयात नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरलं होतं. हा निकाल सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द करण्यात आला आहे. आज नवनीत राणांना दिलासा देताना कोर्टाने नेमकं काय म्हटलंय हे जाणून घेऊया.
प्रमाणपत्र रद्द ठरवलं आणि त्यांच्यावर 2 लाखाचा दंड पण ठोठावला. जे हायकोर्टाने रद्द ठरवले तसाच तो निर्णय राहील आणि त्यांना पुढे इलेक्शन लढता येणार नाही.
म्हणजे नवनीत राणांच्या प्रकरणी सुप्रीम कोर्ट आज निकाल देणार आहे. युक्तिवाद आपण सगळ्यांनीच बघितले होते दोन्ही बाजूने. आज एकीकडे नवनीत राणा अर्ज भरत असताना दुसरीकडे हा निकाल अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. काय होऊ शकतो?
बघा, नवनीत राणा जेव्हा 2019चं इलेक्शन जिंकल्या त्याच्यानंतर अनंतराव अडसुळांनी त्यांच्या जात प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. मुंबई हायकोर्टाने 2021मध्ये त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द ठरवलं आणि त्यांच्यावर 2 लाखाचा दंड पण ठोठावला. 2021मध्येच नवनीत राणा ह्या सुप्रीम कोर्टात आल्या आणि त्यांनी स्थगिती घेतली हायकोर्टाच्या निर्णयावर. अजूनपर्यंत ती स्थगिती कायम आहे. 28 फेब्रुवारीला ह्याच्यात पूर्ण आर्ग्युमेंट झाल्या आणि जजमेंट राखीव रिझर्व्ह ठेवण्यात आली होती. आज त्या प्रकरणामध्ये जजमेंट आहे. जर हायकोर्टाचा निर्णय उचलून धरला आणि सांगितलं सुप्रीम कोर्टाने तर हायकोर्ट बरोबर आहे, तर नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र जे हायकोर्टाने रद्द ठरवले तसाच तो निर्णय राहील आणि त्यांना पुढे इलेक्शन लढता येणार नाही. जर सुप्रीम कोर्ट म्हणलं की हायकोर्ट चुकलं होतं आणि त्यांचं जात प्रमाणपत्र वैध आहे तर ते इलेक्शन लढू शकतील.
आज निकाल साधारणतः किती वाजेपर्यंत येणं अपेक्षित आहे?
बघा, आज फली नरिमन ज्यांचा देहांत झाला होता त्यांचा रेफरन्स आहे कोर्ट नंबर 1मध्ये, तर 11:30, 11:15, 11:30ला सगळे कोर्ट बसतील, तर 11:30.